नांदगाव तालुक्यात सर्वाधिक बंजारा बांधवांचे वास्तव्य आहे. बंजारा समाजात होळी सणात धुंड ही एक पद्धत आहे. न्यायडोंगरी येथील तारुतांडा, आमदुबाई तांडा, मोकेश्वरनगर या तांड्यावर बंजारा समाजाने वर्षभरात जन्मलेल्या मुलांचे नामकरण करत आगळ्यावेगळ्या पद्धतीने धुंड उत्सव साजरा केला. होळी आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी साजरी केली जाणारी धुळवड वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या पद्धतीने साजरी केली जाते. बंजारा समाजाचा लोकप्रिय उत्सव म्हणजे होळीच्या नंतर दुसऱ्या दिवशी साजरा होणारा धुंडीचा उत्सव. या दिवशी बंजारा समाजात जन्मलेल्या लहान मुलांचे नामकरण म्हणजे बारशाचा कार्यक्रम साजरा केला जातो. दिवाळी या सणापेक्षा अधिक महत्त्व असलेल्या या सणाला समाजबांधव, नातेवाईक, पाहुण्यांचा मोठा फौजफाटा, मित्रपरिवार यांच्या उपस्थितीत मोठ्या धूमधडाक्यात साजरा करण्यात आला आहे. नांदगाव तालुक्यात मोठ्या प्रमाणात बंजारा समाजाचे वास्तव्य असून आज सर्वच ठिकाणी पारंपरिक पद्धतीने धुंड उत्सव धूमधडाक्यात साजरा करण्यात आला. नांदगाव तालुक्यातील न्यायडोंगरी येथे विष्णू चेना जाधव यांचे नातू शंभू याचा धुंडचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. नांदगाव तालुक्यातील न्यायडोंगरी, लोहशिंगवे, मुळडोंगरी, जामदरी, पळाशी, सावरगाव, कासारी, कुसुमतेल, ढेकू, जातेगावसह इतर भागात मोठ्या प्रमाणात बंजारा समाज आहे. होळीनंतर धुळीवंदनाला हा समाज आपली शेकडो वर्षांची जुनी परंपरा असलेला धुंड उत्सव साजरा करतो. आजही या भागात सर्वच तांड्यावर धुंड उत्सव साजरा करण्यात आलाय. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी हेमराज वाघ, न्यायडोंगरी.